आपण बायकांना स्वतःला ना एका चाकोरीमध्ये ना बांधून ठेवलेलं आहे स्वतःला. आपण ना त्यातनं बाहेर पडायचा कधी प्रयत्नच करत नाही किंवा स्वतःसाठी ना आपण कधी जगूनच पाहत नाही. बायांचं ना सगळं विश्व तिचं घर दार, मुलं, नवरा, बस यामध्येच तिचं सगळं विश्व सामावलेलं असतं आणि तिनं या या गोष्टी करताना स्वतःकडे तिचं ना बिलकुल लक्ष नसतं. तर माहिती आहे का आता काही दिवसांपूर्वी म्हणजे आता ज्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या होत्या ना, तर तेव्हा आमच्या मैत्रिणींचा एक ग्रुप आहे व्हॉट्सॲप ग्रुप, त्याच्यावरनं एका मैत्रिणीचा मेसेज आला की अगं आता शनिवार येत्या शनिवार रविवारी आपण शेगावला जायचं का? तिने मेसेज टाकला. तर आता बायकांची खरी सुरुवात माहिती आहे का कुठून होते? आता तिने असा मेसेज टाकला ग्रुपवर, तर त्यातल्या बऱ्याच जणी अशा होत्या की त्यांना तो मेसेज पाहायला सुद्धा दोन तीन दिवस लागले असतील. आणि ते तसंच झालं. मी तिला तेच मेसेज केला, अगं आता तू हा मेसेज टाकला आहे म्हटलं, पण याला कदाचित पाहायलाच बरेच जणांना दोन तीन दिवस जातील, त्यानंतर मग त्यांना विचार करायला त्यावर दोन तीन दिवस जातील आणि त्यांचा रिप्लाय यायला मग कोणता दिवस निघेल काही सांगू शकत नाही, आणि असं करेपर्यंत शनिवार रविवार निघून पण जाईल म्हटलं. आणि ते तसंच झालं. फक्त आम्ही दोघी जणी ज्या होतो की जे आम्ही तयार होतो, म्हणजे जसा तिचा मेसेज आला तसा आम्ही आमचे रिप्लाय कळवले, हो जाऊया. आणि आम्ही दोघी ना सहसा नेहमीच तयार असतो, पण याचा अर्थ असा नाही आहे की आमच्या घरून आम्हाला पूर्ण मोकळीकच आहे किंवा आम्हाला घरच्यांनी वाऱ्यावर सोडलाय, असा त्याचा अर्थ मुळीच नाही आहे. पण ना आम्ही आता स्वतःसाठी स्टँड घ्यायला जग म्हणजे शिकलो आहे. स्वतःचं आयुष्य, स्वतःच्या आयुष्याबद्दल विचार करायला आम्ही शिकलो आहे. आणि ना कुठेतरी हे आवश्यक आहे, स्वतःला वेळ देणं हे सुद्धा खूप आवश्यक आहे. तर मग असं करता करता त्याच्यावर काही एक दोघींचे रिप्लाय आले, नाही माझं जमत नाही, एकीचा आला माझ्या मुलाची दहावी आहे, एकीचा आला की माझ्या घरी पाहुणे येणार आहे. असं करता करता ते तिथेच थांबलं, म्हणजे कोणीच काही तयारी दर्शवली नाही. आणि बरं हे आत्ताच नाही शेगावला जायचं, आमचं दोन वर्षापासूनचं हे प्लॅनिंग चालू होतं, पण ते दोन वर्ष झाली तरी सक्सेस काही झालं नव्हतं. तर आता ही झाली माझ्या मैत्रिणींच्या बाबतीतली गोष्ट. आणि असंच सगळ्यांच्याच म्हणजे ज्या सर्वसामान्य स्त्रिया आहेत ना, सर्वसामान्य कुटुंबातल्या ज्या स्त्रिया आहेत त्यांच्या बाबतीत ना हे असंच घडत असतं. कारण त्यानं स्वतःपेक्षा, स्वतःचं आयुष्य जगण्यापेक्षा आपलं घर दार, मुलं बाळं यामध्येच त्या जास्त इंटरेस्टेड असतात आणि त्या स्वतःचा वेळ त्यामध्ये जास्त आपला वेळ त्यामध्ये देत असतात. त्या स्वतःसाठी जगायचा ना प्रयत्नच करत नाही.
आणि कुठे कुठे ना ह्या गोष्टी आपण थोड्या दुर्लक्ष करायला पाहिजे. आपण स्वतःसाठी सुद्धा वेळ दिला पाहिजे. आपलं हे आयुष्यभर घर संसार हे तर चालूच राहणार आहे. नवरा बायको, मुलं बाळं, सासू सासरे ह्या सगळ्या गोष्टी आपल्या आयुष्यभर आपल्याला त्या लागलेल्याच आहे आणि त्या आपल्याला निभवायच्याच आहे. त्याला काही आपण टाळू शकत नाही. पण कुठेतरी त्यातून थोडासा वेळ काढून स्वतःसाठी काहीतरी आपण स्वतःसाठी काहीतरी जगलं पाहिजे ना. आणि असं नाही त्या माझ्या सगळ्या मैत्रिणींना कमवते आहे, स्वतःच्या पायावर उभ्या आहे, त्यांना कोणाला काही पैसाही मागायची गरज नाही, तरी पण ना त्या तेवढा वेळ त्या देऊ शकत नाही. हां, हेच जर फॅमिलीची ट्रिप असते ना लगेच तयार झाल्या असत्या, फॅमिलीमध्ये लगेच बिलकुल त्यांची तयारी झाली असती. पण हे जे आम्ही ठरवत होतो त्यामध्ये मात्र कोणाचे ना कोणाचे प्रॉब्लेम होते. आता मला सांगा, घर संसार दोघांचा आहे, घर दोघांचं आहे नवरा बायकोचं, तर मग आता मुलाची दहावी आहे किंवा बारावी आहे म्हणून पुरुष कुठे जाणं थांबवतो का? किंवा तो नवरा जर त्याला जायचं असेल तर तो थांबवतो का? त्याला येते का ही अडचण? किंवा घरात म्हातारे आजी सासू सासरे म्हणा बीमार आहे म्हणून तो पुरुष जायचा थांबतो का? त्याचं थांबते का काही? किंवा पैसे नाही म्हणून तो जात नाही असं होते का? तर असं होत नाही. फक्त ना हे स्त्रियांनाच लागू आहे. घरात कोणी आजारी असेल तरी स्त्रीला जायला जमत नाही, मुलांच्या शाळा एक्झाम असेल तरी स्त्रीला जायला जमत नाही, कोणाच्या घरी पाहुणे येणार असेल तरी तिला जायला जमत नाही. पण पुरुषांना हे प्रॉब्लेम कधीच येत नाही. ते बिलकुल म्हणजे कारण त्यांना माहिती आहे, आहे नाही घरी करणारी, काहीच अडणार नाही आहे, आपण नसलो तरी काहीच अडणार नाही हे पुरुषांना माहीत आहे, म्हणून ते स्वतःचं स्वतःचं आयुष्य मस्तपैकी जगतात. पण ना आपणच ना स्त्रिया स्वतःला या चाकोरीमध्ये ना बांधून ठेवलेलं आहे आपण, आणि त्यातून आपण बाहेर पडण्याचा प्रयत्न करत नाही. आता जर त्या दिवशी माझ्या मैत्रिणींनी विचार केला होता की चला जाऊया आपण, तेवढंच जरा काहीतरी दोन दिवस चेंज होईल आपल्याला, सगळ्यांसोबत जरा आपण मनमोकळ्या गप्पा मारू शकू, चांगलं हसत खेळत दोन दिवस हसत खेळत जातील, असा जर विचार केला असता आणि त्यांनी जर त्यांच्या मनाची तयारी दाखवली असती तर त्या नक्कीच येऊ शकल्या असत्या. पण त्यांनी ना तसा विचारच केला नाही. त्यांनी आपलं सरळ सरळ लगेच नाही माझ्या मुलाची परीक्षा आहे, असं आहे तसं आहे, माझ्या घरी पाहुणे येणार आहे, मला जायला येणार यायला जमणारच नाही. त्यांनी हेच कारणं पुढे करून तिथेच ती गोष्ट थांबवली. पण त्यांनी जर स्वतःसाठी थोडा विचार केला असता की नाही मला जायला पाहिजे, दोनच दिवसाचा तर प्रश्न आहे, दोन दिवसांनी तर मी येणारच आहे, दोन दिवस काय मुलगा तुमचा दोन दिवसांनी मागे येणार नाही आहे, पावणे दोन दिवस तुमच्याशिवाय राहू शकत नाही असंही काही नाही आहे. पण ना आपण तसा विचारच करत नाही, आपण सगळं सतत म्हणजे कारणं देऊन मोकळे होऊन जातो, नाही माझं जमतच नाही. आणि मग हे जमणं न जमणं आयुष्यभर चालूच राहते, कधीच आपल्या स्त्रियांचं जमू शकत नाही. त्यांना नेहमीच ह्या अडचणी हे प्रॉब्लेम नेहमीसाठीच असतात त्यांना.
कारण त्या त्या स्वतःच त्याच्यातनं बाहेर पडायला तयार नसतात. त्यांनी स्वतःभोवतीच हे आवरण तयार केलेलं असते, त्यांनाच त्यातनं बाहेर पडायचं नसते, म्हणून त्या स्वतःसाठी जगू शकत नाही. पण मैत्रिणींनो, मी सांगते की स्वतःसाठी जगणं खूप आवश्यक आहे, खूप आवश्यक आहे. थोडा वेळ द्या स्वतःला, थोडा वेळ द्या. काहीच हरकत नाही तुम्ही दोन दिवस गेलात तर कुठे काही हरकत नाही आहे, काही तुमच्या घरातलं सगळं स्टॉप होणार नाही आहे, सगळं थांबणार नाही आहे. तर स्वतःसाठी वेळ द्यायला शिका, स्वतःसाठी स्टँड घ्यायला शिका. बऱ्याच जणींना तर घरून परमिशन घ्यायला सुद्धा कितीतरी वेळ लागतो. आपण एखादीला विचारावं, अगं झालं का तुझं, काय ठरलं? अगं नाही, मी अजून परमिशनच घेतली नाही, अजून नवऱ्यालाच विचारलं नाही. तो नवरा घेतो का तुमची परमिशन? तुम्हाला विचारतो का? तो तर डायरेक्ट सांगतो ना, मी चाललो आहे अशा अशा ठिकाणी. तर तुम्ही का नाही स्वतःला तेवढं म्हणजे मजबूत करू शकत, का नाही तुम्ही सांगू शकत? तर मैत्रिणींनो, स्वतःसाठी जगा, स्वतःचा सुद्धा विचार करा, दोन क्षण स्वतःसाठी द्या, कारण आनंदाने जगण्याचा अधिकार तुम्हाला सुद्धा आहे. सतत फक्त झिजायचं एवढंच नाही, हे तर आपल्याला करायचंच आहे, आयुष्यभर करायचंच आहे, आपण ती गोष्ट नाकारतच नाहीये. पण या सगळ्या गोष्टीमध्ये स्वतःसाठी जगायला शिका, ते खूप आवश्यक आहे, खूप आवश्यक आहे. जेव्हा आपण कुटुंबासोबत असतो तेव्हा ती गोष्ट वेगळी असते आणि जेव्हा आपण आपल्या मैत्रिणींसोबत जो वेळ घालवतो त्यातनं मिळणारा आनंद काहीतरी वेगळा असतो. कारण ना त्यामध्ये ना असं दडपण नसते, मनमोकळेपणा असतो. कुठेच असं म्हणजे मनावर आपल्या दडपण राहत नाही, आपण अगदी ना ते क्षण आनंदाने मनमोकळेपणाने जगू शकतो. म्हणून थोडा वेळ स्वतःसाठी द्या, थोडा वेळ आपल्या मैत्रिणींसोबत घालवा, त्यांनी काहीच बिघडणार नाहीये. तर पहा, माझे हे विचार तुम्हाला पटत असतील तर स्वतःसाठी विचार करायला शिका, स्वतःसाठी स्टँड घ्यायला शिका, स्वतःची बाजू स्पष्टपणे मांडायला शिका. मग तुमचं आन-, जीवन आहे ना खूप छान, ते दोन क्षण तरी तुम्ही आनंदाचे अनुभवू शकाल. तर असा हा आजचा व्हिडिओ होता आणि असे हे माझे विचार होते जे मी तुमच्या पुढे मांडलेले आहे. जर तुम्हाला माझे हे विचार पटत असतील किंवा तुम्हाला खरंच वाटत असेल की आपण सुद्धा स्वतःसाठी जगलं पाहिजे, तर नक्कीच मला तुम्ही कमेंट्सद्वारे कळवू शकता तुम्हाला काय वाटते, मी जे बोलते आहे ते खरं आहे की नाही, हे जर तुम्हाला, तुम्हाला याविषयी काय वाटते ते मला नक्कीच तुम्ही कमेंट्सद्वारे कळवू शकता. मी तुमच्या कमेंट्सची, तुमच्या, अ, अभिप्रायाची नेहमीच वाट पाहत असते. तर असा हा आजचा व्हिडिओ होता. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहून घेतला त्यासाठी तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.